नमस्ते मंडळी, सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप अशा शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेची तयारी चालू आहे आमच्या इकडे. अं, पूजाचं काय चालू आहे? पूजा काय करते का?
वेणी करते काळूबाईला.
हां, पूजा बनवते तिच्या देवीला वेणी.
वेणी
कशी केली वेणी बघा.
काळूबाईला केली पानाची, नागवेलीच्या पानाची केली.
वा वा वा, पानाची वेणी बनवली का?
बघ कशी दिसते, छान आली का?
खूप खूप छान दिसते. हां, दर्शू मोबाईल बघतो का?
आता घेतला त्यानं, आला आणि कुणाचा मोबाईल आहे म्हणून.
हां, नाही तसं नाही बघायचं मोबाईल. मग पूजा काहीतरी बोल दोन शब्द गुरुपौर्णिमेविषयी.
अहो चालू आहे काम सकाळपासून, मग काय तर.
होय, हां,
तरी रात्री योगेश भाऊन ते सगळी तयारी करून ठेवली होती स्वयंपाकाची ते आम्ही.
हो, योगेश भाऊने खूप अशी तयारी केलेली आहे आणि स्वयंपाक वगैरे बनवलेला आहे. तर स्वयंपाक काय काय केले ती बघूयात आपण.
भात भाजी झालंय.
हां, चला या, तयारी चालू आहे. आणि गुरुपूजन सोहळा बा बाराच्या पुढं चालू होती, बाराला आरती असते. असा मंडप वगैरे लावलाय बघा. मी सर्वात अगोदर माझ्या गुरुचं पूजन करून आलो आणि पूजेच्या गुरुकडं आम्ही जाणार आहे चार वाजता, कारण आता सकाळनं घरी शिष्यमंडळी तर माझं, त्याच्यामुळं काय लगेच लगेच सकाळनं दोन्हीकडे जाणं होत नाही, म्हणून चार वाजता जाणार आहे आम्ही. पुन्हा संध्याकाळी गाण्याचा वगैरे प्रोग्राम आहे, तर सगळ्यांनी जवळ असतील त्यांनी या गाण्याला, संध्याकाळी गाणे येते. बघा इथं काय काय बनवलंय बघा. आता ही स्वयंपाकाची तयारी वगैरे सगळी झालेली आहे. इथं ही भाजी बनवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये इथं भात, शिरा, अजून इकडं चपात्याची तयारी चालू आहे. चपात्या कोण कोण करते बघा. आई आहे, आका आहे, वहिनी आहे त्या. ओ वहिनी, गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा द्या सगळ्यांना. गुरुपौर्णिमेच्या सगळ्याला शुभेच्छा वहिनी म्हणते त्या. हो, दिल्या की मी पण. हां, अशी तयारी चालू आहे. आणि सीताराणी बी होते, आता गेले त्या पीठ मळून. ही तयारी लवकर करावी लागते सकाळ सकाळ, कारण नंतर पुन्हा पूजन जर चालू झालं तर मग पुन्हा काही सवड भेटत नाही, मग म्हणून आता सगळ्या गोष्टी कराव्या लागतात त्या. तर पोरांचं सुद्धा मंदिरामध्ये चालू आहे बरं का तयारी, देवाला नटवायचं वगैरे, साड्या घालायच्या चालू आहे त्या. बघा इकडं पोरांची बी तयारी चालू आहे सगळ्यांची. लखन आहे, गणू आहे, इथं मूर्ती घासून घेतोय गणू. बाकी सगळ्या देवींची पूजा वगैरे झालेली आहे. येड्याला साडी नेसवली मस्तपैकी, लक्ष्मीला साडी नेसवली छान अशी, काळूबाईला नेसवली, काळूबाईचा मुखवटा राहिला लावायचा. आंबाबाईची बी झाली पूजा सगळी. झालं मग तयारी झाली सगळी. तर बघा पूजानं कशी वेणी बनवली तिच्या काळूबाईला. बघू दाखव का इकडं पूजा. वा, खूप छान दिसतंय बरं का, वेणी छान बनवली. त्यात गुलछडीची फुलं असती तर अजून भारी दिसलं असतं, आहे का नाही?
हम्म
पण गुलछडीची फुलं काही भेटली नाहीत.
आणि मग तिने हे शेवंतीची फुलं आणि पानाची वेणी बनवली, गुलाबाच्या पाकळ्या ॲड केल्या त्यामध्ये मध्ये.
गवत त्या सामानातलं आपलं काहीतरी दात घासायचा ब्रश आणला होता की मग नाही का निघलं?
आणि आज गुरुपौर्णिमेचं दर्शन घ्या. बघा येडाई ही लक्ष्मी आहे, काळूबाईचं मुकुट लावायचं आहे आणि तिकडं आंबाबाई. तर माझ्याकडनं सर्वांना आजच्या गुरुपौर्णिमेच्या खूप खूप अशा शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. प्रत्येकाने आपल्या आपल्या गुरुच्या भेटीला जावा, गुरुचं दर्शन घ्या, एवढं सांगायचं आहे मला. धन्यवाद.